महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदूंचे हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून, महाराष्ट्राचे आमचे शिवसेनेचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आज नवी मुंबई युवा सेना यांना आणि विजय मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथे आलेले आमचे युवांचे एक शक्ती, एक एनर्जी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब, या ठिकाणी खास करून सासवडून आलेले आमदार विजयबापू शिवतारे, आमचे नाटासाहेब पूर्वेजी सरनाईक, राहुल लोंढे, किरण साळे, आमचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, किशोर पाटकर, असरी मामी, सरोज पाटील, शीतल कचरे, या आजच्या या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन नियोजन केलं ते अनिकेत म्हात्रे आणि या ठिकाणी लोकसभेचे अमित चौगुले व त्यांचे सर्व सहकारी. खरं पाहिलं तर गेल्याच महिन्यामध्ये एक निर्धार मेळावा झाला आणि आता आज युवा विजय दौरा माननीय खासदार युवा नेते आपल्या श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली होते आणि आज त्यांची ही सभा आहे. या नव्या मुंबईमध्ये एक झंझावत चालू आहे. दर महिन्याला शिवसेनेचे वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी होत आहेत. किशोरने आता सांगितलं तसं की एवढ्या काही समस्या आहेत, अनिकेतने सांगितले एवढ्या समस्या आहेत आणि या समस्येवरती मात करायचं असेल तर खासदार साहेब इकडे लक्ष देऊनच आहेत आणि या समस्येवर मात करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये या नव्या मुंबईवरती शिवसेनेचा भगवा, एक हाती भगवा फडकवल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर इथे या नव्या मुंबईमध्ये कोणीतरी आपली जहागिरी बनवून ठेवलेली आहे आणि जहागिरीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या कल्पनेने या ठिकाणी महानगरपालिका चालवायचा प्रयत्न करत आहेत, सिडको चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आम्ही पाहतोय या ठिकाणी अविनाश लाड असेल, किशोर असेल, प्रत्येकाला नोटीसी चालूच आहेत. एक अविनाश लाडचं तर 14 मजली बिल्डिंगला नोटीस, किशोरला नोटीस, मला तर नोटीस, मला तर असं हे करण्यात आलं होतं की आमच्यावरती गुन्हे दाखल करा. आता आमच्यावरती कशासाठी गुन्हे दाखल होणार हे मला माहीत नव्हतं, पण एक मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी या जो नेता आहे हा नेता हिंदू आहे का मुसलमान आहे याचा आम्हाला सर्च करायला लागणार आहे, नाही तर DNA taste करायला लागणार आहे.
कारण आज आमच्या मंदिरावरती सुद्धा आज यांचं आक्रमण चालू झालेलं आहे की हे मंदिर फक्त शिवसेनेचं मंदिर, हे मंदिर हे जनतेचं मंदिर नाही, हे शिवसेनेचं मंदिर. म्हणून मंदिरावरती आक्रमण, आमच्या प्रॉपर्टीवरती आक्रमण आणि आम्हाला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न. पण आम्ही आज एक सांगतो, आम्ही पण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आनंद दिघेंचे शिवसैनिक आहोत, एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही पण हातामध्ये बांगड्या भरलेले नाहीत. एक हे काही आम्हाला दाखवायचं आहे, येईल आता 4 महिने अजून काही लांब नाहीत आहे. योग्य वेळेला योग्य मुकाबला करू आणि जसाच तसं आम्ही उत्तर देऊ. खासदार साहेब, आपण आता कुठल्याही परिस्थितीमध्ये न थांबता, जरी किशोरने बोललं असेल ठाण्यामध्ये लक्ष द्या, पण ठाण्यामध्ये लक्ष न देता इथं जास्त लक्ष द्यायला पाहिजे. कारण साहेब, हे अधिकारी पण काही एवढे माजलेले आहेत की आम्हा लोकांना कशा पद्धतीने टार्गेट करायचं आणि आम्हाला कशा पद्धतीने नामकरण करायचं यांचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे मी तर कमिशनरांच्या माध्यमातून बोलेन, कमिशनरांचे त्यांचे सर्व अधिकाऱ्याच्या बाबतीत पण तुम्हाला या ठिकाणी सांगेन. म्हणून खासदार साहेब, तुम्हाला मी डॉक्टर साहेब एवढंच विनंती करतो की आता आम्हाला या ठिकाणी साहेबांनी निर्धार केला, त्या दिवशी साहेब येऊन गेले, साहेबांनी निर्धार केला की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये युतीचं या ठिकाणी राज्य यायला पाहिजे. पण इथले काही लोक असे आहेत की त्यांना आपल्याला युती करायचीच नाही आजपासून ते सांगतात आणि आम्ही पण का त्या बाबतीमध्ये एकटे ना आहोत. आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांच्याशी दोन हात करायला तयार आहोत, मग ते कुठल्याही पद्धतीने असू द्या, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी अब नाही तो कब नाही ही परिस्थिती आहे. आज साहेबांनी वातावरण चांगलं केलेलं आहे, तुम्ही आलेले आहात, तुम्ही वातावरण चांगलं केलेलं आहात. म्हणून आम्हाला एवढंच विनंती करतो की तुम्ही वारंवार एखादा दिवस, खासदार साहेब तर ते इथं मिटिंग घेतात, पण वैयक्तिक तुम्ही सुद्धा डॉक्टर साहेब, साहेबांना वेळ नसेल तर तुम्ही सुद्धा एखाद दिवशी सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिकेची एक मीटिंग लावा आणि यांना दाखवून द्या. हे जर मोठे मोठे वल्गना करत असतील आणि जनता दरबार घेत असतील तर त्या जनता दरबारामध्ये आज तुम्हाला इथं एक नगरसेवक इथं बसलेला तुम्हाला आज त्याला 2 दिवस झाले त्याला जामीन करून घेतला साहेबांनी आणि मी खासदार साहेब आम्ही करून घेतला आपलाच नगरसेवक. त्याच्यावरती या जनता दरबारामध्ये पत्र देऊन एका बाईला उभं करून पत्र देऊन जबरदस्ती त्याच्यावरती 376चा बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याला 1 महिना आम्ही बाहेर वॉन्टेड ठेवून त्याला जामीन करून घेतला. म्हणजे अन्याय होत नाही, आपला हक्काचा आपला आपला नगरसेवक त्याच्यावरती. म्हणजे ह्या ज्या परिस्थिती चाललेल्या आहेत ह्या परिस्थितीवरती आम्हाला जर जे फक्त कार्यकर्त्यांचं बळ, हे बळ कुठेतरी आपला पदाधिकारी नामावरून व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये लोक घाबरली पाहिजेत असा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही कोणाला घाबरणारे नाही आहोत. परत एकदा सांगतो की साहेब, तुमची ताकद, साहेबांचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. खासदार साहेब तर आहेतच, पण तुम्ही एकदा महिन्यातून एक वेळ आम्हाला 2 तास द्या, जास्त वेळ नका देऊ.
तुम्ही आलात तर एकनाथ शिंदे साहेब आल्यासारखे तिथं वातावरण तयार होईल आणि या लोकांना, आम्हाला अधिकाऱ्यांना तुम्हाला जाब विचारता येईल. परत एकदा या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं, सर्व युवा मंडळीचं मी आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.